समाज कल्याण मंत्री संजय शिरसाट यांनी विधिमंडळामध्ये जगज्ज्योती महात्मा बसवेश्वर यांचा एकेरी उल्लेख केल्याने संतप्त झालेल्या शिवा अखिल भारतीय वीरशैव संघटनेच्या वतीने शिरसाट यांच्या फोटोला जोडे मारो आंदोलन करण्यात आले. परभणी शहरातील छत्रपती शिवाजी महाराज पुतळा परिसरामध्ये हे आंदोलन करण्यात आले. यावेळी संघटनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. मंत्री संजय शिरसाट यांनी या प्रकरणामध्ये लवकरात लवकर माफी मागावी, नाहीतर राज्यभरात तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, असा इशारा संघटनेचे राज्य सरचिटणीस धन्यकुमार शिवणकर, शहराध्यक्ष कोंडीराम नावकीकर यांच्यासह कार्यकर्ते आणि पदाधिकारी यांनी दिला आहे.
वा संघटनेच्या वतीनं महाराष्ट्र शासनाकडं वेळोवेळी पाठपुरावा करून क्रांतीसूर्य जगज्ज्योती महात्मा बसवेश्वर आर्थिक विकास महामंडळ मंजूर करून घेण्यात आलं आणि पंधरा तारखेला विधान परिषदेमध्ये इद्रिस नाईकवाडी साहेब यांनी प्रश्न उपस्थित केला की क्रांतीसूर्य जगज्ज्योती महात्मा बसवेश्वर आर्थिक विकास महामंडळाअंतर्गत वीरशैव लिंगायत समाज बांधवांना सर्वांना त्याचा लाभ मिळणार का, असा प्रश्न त्यांचा उ- होता आणि त्याला उत्तर ओबीसीचे मंत्री अतुलजी सावेसाहेब यांनी उत्तर देणं अपेक्षित असताना त्यांनी उत्तर न देता समाज कल्याण खात्याचे मंत्री संजय शिरसाट यांनी मा जगज्ज्योती क्रांतीसूर्य महात्मा बसवेश्वर आर्थिक विकास महामंडळ असं पूर्ण नाव असताना सुद्धा महात्मा बसवेश्वरांचा एकेरी उल्लेख करून त्यांचा जो अपमान केला, त्याबद्दल आम्ही आज त्यांचा निषेध करण्यासाठी या ठिकाणी त्यांच्या फोटोला जोडे मारो आंदोलन व त्यांच्या पुतळ्याचा दहनाचा कार्यक्रम या ठिकाणी आम्ही घेऊन त्यांचा निषेध या ठिकाणाहून शिवा संघटनेच्या परभणीच्या वतीनं नोंदवत आहोत.
प्रतिनिधी रियाज कुरेशीसह मी अबोली जोशी, D L P news, Parbhani.